मोदी सरकारने आपल्या धक्कादायक निर्णयांची परंपरा कायम ठेवली आहे. मात्र यावेळी केवळ अचानक निर्णय घेऊन धक्का देण्यात आलेला नाही, तर सरकारने आपला स्टॅण्डच पूर्णपणे बदललेला आहे. आतापर्यंत जोरदार विरोध केल्यानंतर सरकारने आता jaatnihay janaganana करण्याचा निर्णय घेतलाय. महत्त्वाचं म्हणजे भाजपचा jaatnihay janaganana करण्यासाठी वैचारिक विरोध होता असं म्हटलं जात असतानाच असा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे 2011 नंतर 2021 मध्ये अपेक्षित असणारी जनगणना आता 2025 मध्ये होण्याचा मार्ग मोकळा झालाय आणि तेही जातनिहाय डेटा गोळा करून. मात्र ही जनगणना नेमकी कशी असेल, जातीय जनगणनेचे नेमके फायदे तोटे कोणते आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर सुरुवात करू इतिहासापासून. भारतात ब्रिटिश राजवटीत 1872 मध्ये जनगणना सुरू झाली. 1931 सालापर्यंत ज्या ज्यावेळी इंग्रजांनी भारताची जनगणना केली त्यामध्ये जाती संदर्भातील माहितीची नोंदणी करण्यात आली. सुरुवातीला ब्राह्मण, राजपूत, बनिया आणि मग बाकी हिंदू एवढंच काय ते वर्गीकरण. पण या जाती मोजण्यात ब्रिटिशांचं एवढं कन्फ्युजन झालं की त्या काळचे ऑफिसर चिचेली प्लोडन म्हणाले होते की कास्ट ही एक कन्फ्युजिंग गोष्ट आहे, पुन्हा कधी विचारू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्यानंतरही जनगणना करताना जात विचारली गेली नाही. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951 मध्ये जेव्हा भारताने पहिली जनगणना केली तेव्हा केवळ अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांचं जातीच्या आधारे वर्गीकरण करण्यात आलं. जात न विचारण्याचं संविधानाचंही बंधन आहे असं बोललं गेलं. मात्र जेव्हा देशात विशिष्ट जातींच्या वर्चस्व असलेल्या प्रादेशिक पक्षांचा प्रभाव वाढू लागला तेव्हा त्यांनी जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा पुढे आणायला सुरुवात केली. विशेषतः कोणत्या जात समूहाला किती आरक्षण मिळावं याचा थेट संबंध त्या जातीच्या लोकसंख्येशी असल्याने मंडल आयोगानंतरही jaatnihay janagananaचा मुद्दा तापत राहिला. शेवटी मग 2010 मध्ये मोठ्या संख्येने खासदारांनी jaatnihay janagananaची मागणी केल्यावर तत्कालीन काँग्रेस सरकारला ते मान्य करावं लागलं. 2011 मध्ये सामाजिक, आर्थिक आणि jaatnihay janaganana करण्यात आली होती, परंतु या प्रक्रियेत संकलित झालेली माहिती उघड करण्यात आली नाही. या जनगणनेतील आकडेवारीत अनेक चुका असल्याचं आणि ती निरुपयोगी असल्याचं म्हणत हा डेटा पुढे आणला गेलाच नाही. उदाहरणच घ्यायचं झालं तर 1931च्या पहिल्या जनगणनेनुसार भारतातील जातींची संख्या 4147 होती, तर 2011 मध्ये केलेल्या जातीच्या जनगणनेनुसार 46 लाखांहून अधिक जाती, उपजाती, आडनावं आणि समुदाय नावं नोंदवली गेली. म्हणजे ब्रिटिश जे म्हणाले होते की जात विचारणं आणि मोजणं ही एक अत्यंत किचकट प्रक्रिया आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं होतं आणि आता ही किचकट प्रक्रिया पुन्हा होणार आहे. मात्र प्रश्न उरतो तो म्हणजे आतापर्यंतच्या जनगणनेत जातीचा कॉलम का टाकण्यात आलाय, म्हणजे jaatnihay janagananaचे फायदे नेमके कोणते आहेत? तर jaatnihay janagananaचा पहिला फायदा म्हणजे कल्याणकारी योजनांचं योग्य नियोजन.
भारतात जात ही अजूनही मागासलेपणाचा एक भाग आहे. त्यामुळे सरकार विशिष्ट जात समूहांसाठी विविध कल्याणकारी योजना आणत असते. या योजनांचा लाभ फक्त त्याच जातीतील लोकांना मिळतो. अशा वेळी समाजातील कोणत्या गटाला किंवा जातीला अशा योजनांची जास्त गरज आहे हे कळल्यामुळे योजना चांगल्या पद्धतीने राबवता येतील. jaatnihay janagananची गरज स्पष्ट करणारा दुसरा मुद्दा म्हणजे संसाधनांमध्ये कोणाचा किती वाटा आहे हे उघड होईल, ज्यामुळे विषमतेविरोधात धोरणात्मक पावलं उचलता येतील. आपल्या देशात जमिनीची मालकी, व्यवसायाचं स्वरूप ते आर्थिक परिस्थिती यांचा थेट संबंध जातीशी आहे हे वास्तव आहे. अशा वेळी मग कोणत्या जातींकडे या संसाधनांची कमी आहे आणि त्यांचं मागासलेपण आणि विषमता नेमकी कशी दूर करता येईल याची क्लिअर आयडिया jaatnihay janagananमुळे मिळेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरक्षण धोरणांचा पुन्हा विचार करता येईल. jaatnihay janagananमुळे कोणत्या वर्गाला खरोखरच किती आरक्षणाची गरज आहे, काही जातींना कमी किंवा काही जातींना आरक्षणाचा जास्त फायदा होतोय हे यातून स्पष्ट होईल आणि मग यावर आधारित आरक्षणाबाबतीत निर्णय घेता येतील. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय प्रतिनिधित्वात सुधारणा. आपल्या देशात जात हे वास्तव असल्याने प्रत्येक जात समूहाला त्यांच्या लोकसंख्येच्या हिशोबाने कायदे मंडळात प्रतिनिधित्व असावं अशी मागणी असते. अशा वेळी जर जातीनिहाय जनगणनेतून याबद्दलची माहिती मिळाली तर मागास गटांना त्यांचे राजकीय हक्क मिळवण्यासाठी स्पष्टता आणि बळ मिळेल. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक समतेच्या दिशेने देशाचं एक पाऊल पडेल. jaatnihay janagananमुळे समाजातील सर्व गटांची खरी माहिती समोर येईल, न्याय समाज रचना घडवण्याचा मार्ग तयार होईल. संविधानाने समता असलेला एकत्रित समाज बनवण्याचं ध्येय ठेवलंय. या दृष्टीने jaatnihay janaganana एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. पण या जनगणनेचे काही तोटेही असू शकतात. त्यातला पहिला म्हणजे जातीय तणाव वाढण्याची भीती. जातीवर आधारित आकडेवारीमुळे समाजात तणाव निर्माण होऊ शकतो आणि जातीय ओळख अधोरेखित होऊन समाजातील सलोखा ढासळू शकतो. केवळ आपल्या जात समूहाच्या लोकसंख्येच्या जीवावर मागण्या रेटल्या जाऊ शकतात. सोबतच राजकारणातही जातीय ध्रुवीकरण वाढेल. जेव्हा या जातींना त्यांच्या लोकसंख्येनुसार वोट बँक म्हणून ट्रीट केलं जाईल तेव्हा जातीय ध्रुवीकरणाची स्थिती अजूनच गंभीर होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरक्षणाच्या नव्या मागण्या वाढू शकतात. जनगणनेच्या आकडेवारीनुसार नवीन गट आरक्षणाची मागणी करू शकतात. यामुळे आरक्षण व्यवस्थेवर जास्त दबाव येईल. महत्त्वाचं म्हणजे 50% मर्यादा असूनही EWS आरक्षणासारख्या उदाहरणांमुळे ही मर्यादा धूसर झाली आहे आणि जातगणनेनंतर आणखी मागण्या वाढू शकतात. यामधला तिसरा मुद्दा म्हणजे दीर्घकालीन सांस्कृतिक परिणाम. काही लोकांच्या मते जात ही विचारायची गोष्ट नसल्याने तिचं पुन्हा उच्चाटन होण्याऐवजी अधिक अधोरेखित होईल. आपण एक जातविरहित समाजाकडे वाटचाल करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असताना पुन्हा जात विचारून आपण जातीचं महत्त्व अजूनच वाढवत आहोत असंही अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. थोडक्यात jaatnihay janaganana ही दुधारी तलवार आहे. अशा वेळी ती नेमक्या कोणत्या उद्देशाने केली जाते यावर तिची इतिहासात नोंद होईल एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.